Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंदिरात जाण्याचे नियम जाणून घेणार आहोत. आता हे बघा, बऱ्याच जणांना वाटू शकतं की मंदिरात जाण्याचे पण नियम असतात का? तर हो, आवर्जून मंदिरात जाण्याचे नियम आपण पाळायला हवे, कारण आपण अगदी भक्तिभावाने अगदी मनोभावे मंदिरात जातो, आपल्या देवाला प्रार्थना करतो, इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी साकडं घालतो. पण त्यामध्ये जर काही चुका झाल्या तर कदाचित आपल्या त्या इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यामध्ये अडथळे निर्माण होतात. आता देव साधाभोळाच असतो, आपण साधं मनातून जरी नमस्कार केला तरीही तो प्रसन्न होतो. परंतु तरीही शास्त्रामध्ये काही गोष्टींचं वर्णन केलेलं असतं, त्याचं पालन करणं आपलं कर्तव्य आहे, देवासाठी नाही तर आपल्या स्वतःच्या समाधानासाठी. तर असे कुठले नियम आहे जे आपण आवर्जून पाळायला हवे ते आता आपण जाणून घेऊया. आता नियम सांगण्यापूर्वी एक गोष्ट सांगू इच्छिते. बरेच जण म्हणतात की मंदिरातच जायला हवं का, देव तर कुठेही भेटू शकतो, आपण डोळे बंद केले तरीही आपण देवाला पाहू शकतो. हो, अर्थात आपण डोळे बंद केले तरीही आपल्यासमोर आपले स्वामी येऊन उभे राहतात, आपल्याला भरभरून आशीर्वादही देतात. परंतु मंदिरात जाणं का गरजेचं असतं? तर बघा, वारा हा सगळीकडे असतो, उन्हातही असतो, सावलीतही असतो, पण त्या वाऱ्याचा खरा आनंद आपल्याला सावलीत बसल्यावरच मिळतो. तसंच मंदिराचं आहे. आपण जेव्हा मंदिरात जातो तेव्हा जो आनंद किंवा जे समाधान आपल्याला मंदिरात मिळतं ते कधी कधी घरात मिळत नाही, कारण घरामधलं वातावरण हे पूर्ण शंभर टक्के सकारात्मक कधीच नसतं. आपण जेव्हा पूजापाठ करतो, काही सेवा करतो, आरती करतो, तेव्हा घरात बऱ्याच वेगळ्याही गोष्टी चालू असतात. कोणी टी व्ही बघत असतो तर कोणाचं काय वेगळंच चालू असतं, त्यामुळे आपण नेहमी डिस्टर्ब होतो किंवा आपलं मन त्या ठिकाणी रमू शकत नाही, कारण आपल्या घरात नकारात्मकता देखील वास करत असते. कितीही आपण वास्तुदोष फॉलो केले तरीही आपल्या घरामध्ये रोजच्या रोज काहीतरी वास्तुदोष निर्माण होत असतो. तसं मंदिराचं नाही. मंदिरामध्ये जी कोणी व्यक्ती येते ती सकारात्मकतेने भरलेली असते. भलेही त्या व्यक्तीच्या मनामध्ये कितीही नकारात्मकता असेल, पण तरीही जेव्हा ती मंदिराच्या पायरीवर पाय ठेवते तेव्हा त्याच क्षणाला तिची नकारात्मकता नष्ट होते आणि त्या मंदिराचं पावित्र्य हे शंभर टक्के सकारात्मक आणि पवित्र असंच होत असतं. म्हणून कधीतरी मंदिरात जायलाच हवं. तर स्वामी भक्त हो, चला आता मंदिरात जाण्याचे नियम काय आहे ते जाणून घेऊया. सर्वप्रथम मंदिरात गेल्यावर मंदिराच्या कळसाला नमस्कार करायचा असतो. बघा, प्रत्येक मंदिराला कळस हा असतो, काही मंदिरांना वरती झेंडा लावलेला असतो. तर आपण जेव्हा कधी मंदिरात जाणार आहोत तेव्हा सर्वप्रथम त्या कळसाकडे बघायचं आहे, त्याला नमस्कार करायचा आहे किंवा तो झेंडा असेल तिथे नमस्कार करायचा आणि मग पुढे जायचं आहे. आता मंदिरात जाताना सर्वप्रथम पहिली जी पायरी असते ना, त्या पायरीला स्पर्श करायचा आहे. या व्यतिरिक्त आपण जर समजा स्वामी महाराजांच्या मंदिरात जात असू किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जात असू तर त्या ठिकाणी तुम्हाला आवर्जून औदुंबराचा वृक्ष बघायला मिळेल.
जिथे औदुंबराचा वृक्ष असेल तिथे मंदिरात जाण्यापूर्वी किंवा स्वामींच्या दरबारात जाण्यापूर्वी, दत्त महाराजांपर्यंत जाण्यापूर्वी आपल्याला त्या औदुंबराला प्रदक्षिणा घालायच्या असतात. कधीच औदुंबराला म्हणजे टाळून पुढे जायचं नाही. बऱ्याचदा आपल्याला घाई गडबड असते, मग आपण काय करतो, डायरेक्ट दरबारात जातो, नमस्कार करतो आणि निघून येतो. पण खरं सांगू का, औदुंबराला नमस्कार केल्याशिवाय स्वामींपर्यंत तो नमस्कार पोहोचतच नाही. त्यामुळे ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. या व्यतिरिक्त मंदिरामध्ये तुम्हाला कासव किंवा मग तुम्ही दुर्गा मातेच्या मंदिरात गेला, देवीच्या मंदिरात गेला तर तिथे तुम्हाला सिंह बघायला मिळेल. गणपती बाप्पांच्या मंदिरात गेला तर तुम्हाला तिथे उंदीर मामाचं दर्शन घडेल. तर अशा ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम त्या कासवाला किंवा त्या सिंहाला किंवा त्या उंदीर मामाला नमस्कार करायचा आहे. जसं आपण भोलेनाथांच्या मंदिरात गेलो तर आपल्याला सर्वप्रथम नंदीचं दर्शन होतं. नंदीला दर्शन नंदीचं दर्शन घेतल्याशिवाय आपण मध्ये प्रवेश करायचा नाही. हा एक महत्त्वाचा नियम आपल्याला पाळायचाच आहे. आता जेव्हा आपण गाभाऱ्यात जातो किंवा स्वामींच्या दरबारात जातो तेव्हा दर्शन घेताना आपण काय करतो, आपण सरळ स्वामींच्या नजरेला नजर देतो आणि आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना आहे त्या सांगतो. पण हे देखील अतिशय चुकीचं आहे. आपण जेव्हा मंदिरात जातो तेव्हा आपल्याला सर्वप्रथम स्वामींच्या चरणांजवळ लीन व्हायचं आहे, म्हणजे स्वामींच्या चरणांकडे बघायचं आहे. जो कोणी सर्वप्रथम चरणांशी लीन होतो त्यालाच हृदयात जागा मिळते आणि ज्याला हृदयात जागा मिळते तोच स्वामींच्या नजरेला नजर देऊन बोलू शकतो. त्यामुळे सर्वप्रथम चरणांशी लीन व्हायचं आहे, त्यानंतर स्वामींच्या हृदयाकडे बघायचं आहे आणि त्यानंतर मग आपण आपल्या स्वामींच्या चेहऱ्याकडे बघायचं आहे. डोळ्यांमध्ये बघून आपण बोलू शकतो. आता स्वामींकडे जेव्हा आपण बघणार असतो तेव्हा थोडंसं आपण वाकूनच म्हणजे उभं राहायचं आहे, कारण आपण स्वामींना आदर द्यायचा आहे. अगदी ताट मानेने स्वामींकडे कधीही जायचं नाही, कारण आपण स्वामींपेक्षा मोठे कधीच नव्हतो, कधी होणारही नाही. त्यामुळे थोडंसं आपल्याला नमतंच घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने स्वामींना नमस्कार करायचा आहे. कुठल्याही देवदेवतेच्या बाबतीत आपल्याला हेच करायचं आहे. जसं महाभारतामध्ये बघा, तेव्हा अर्जुन आणि दुर्योधन हे दोघंही कृष्णाकडे गेले होते, कृष्ण कोणाच्या बाजूने उभं राहणार हे विचारण्यासाठी. तर त्यावेळेस दुर्योधन जो होता ना, त्याला असं वाटलं की मी जर कृष्णाच्या डोक्याजवळ बसलो तर पटकन कृष्णाचं लक्ष माझ्याकडे जाईल. पण त्यानंतर अर्जुन येतो आणि अर्जुनाला चरणाजवळ जागा मिळते आणि म्हणून अर्जुन कृष्णाच्या चरणाजवळ बसतो. आणि ज्या वेळेस कृष्णाची झोप मोडते किंवा कृष्ण जेव्हा डोळे उघडून बघतो तेव्हा सर्वप्रथम लक्ष कोणाकडे जातं तर अर्जुनाकडे जातं. का तर अर्जुन हा चरणांजवळ बसलेला होता, जो डोक्याजवळ होता त्याच्याकडे लक्ष गेलं नाही, पण जो चरणांजवळ होता त्याच्याकडे मात्र सर्वप्रथम लक्ष गेलं. त्यामुळे आपल्याला कुठल्याही देवदेवतेच्या सर्वप्रथम चरणांशीच लीन व्हायचं आहे. स्वामींच्या मंदिरात गेल्यानंतर आपल्याला स्वामींना मुजरा करायचा असतो आणि स्वामींसमोर वाकून उभं राहायचं असतं. त्यानंतर उभ्याने कधीही दर्शन घेऊ नये. आता आपण बऱ्याचदा गड गडबडीत असतो, आपण पटकन हात जोडतो, नमस्कार करतो आणि लगेचच आपल्या घरी यायला निघतो किंवा कामावर जायला निघतो. पण कुठल्याही मंदिरात तुम्ही गेले तर त्या ठिकाणी तुम्हाला कमीत कमी पाच ते दहा मिनिट का होईना खाली बसायचंच आहे. तुम्हाला गाभाऱ्यात बसायला परमिशन नाही किंवा अगदी दरबारात बसू देत नसतील तर तुम्ही बाहेर येऊन बसा, पण त्या ठिकाणी आपण पाच ते दहा मिनिट बसायचंच आहे. हा नियम आपल्याला सर्वप्रथम पाळायचाच आहे.
पुढचा प्रश्न येतो तो प्रदक्षिणाचा. आता औदुंबराचा वृक्ष असेल तर सर्वप्रथम आपल्याला औदुंबराला प्रदक्षिणा घालायच्या आहे. आता या व्यतिरिक्त दुसरं कुठलं मंदिर असेल तर आपल्याला त्या मंदिराच्या ठिकाणी प्रदक्षिणा घालायचीच असते. आता हे तुम्हाला देखील ठाऊक असेल, पण बऱ्याचदा आपण एकच प्रदक्षिणा घालतो, पण एक प्रदक्षिणा कधीही घालू नये. कमीत कमी तीन प्रदक्षिणा आपल्याला त्या मंदिराला घालायच्याच असतात. या व्यतिरिक्त ज्या मंदिराला प्रदक्षिणा घालायला म्हणजे सोय नसते, बऱ्याचदा असं होऊ शकतं की तिथे जागा नसते प्रदक्षिणा घालण्यासाठी, मग त्यावेळेस काय करायचं तर आपल्या स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि मग अशा पद्धतीने आपली ती आपला तो एक नियम पूर्ण होत असतो. आता आपण दर्शन घेतल्यानंतर पाच दहा मिनिट बसल्यानंतर जेव्हा उठतो आणि आपल्या घरी जायला निघतो तेव्हा आपण लगेचच आपली पाठ फिरवायची नाही, तर थोडंसं दोन चार पावलं चालताना आपल्याला देवाकडे तोंड करूनच चालायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला तिथून बाहेर पडायचं आहे. त्यानंतरचा पुढचा नियम म्हणजे की मंदिरात जाताना कधीही टोपी घालून जाऊ नये. तुम्हाला किती म्हणजे टोपी घालण्याची सवय असेल तरीही तुम्हाला त्या ठिकाणी टोपी काढायचीच आहे. टोपी घालून सॉक्स घालून कधीही मंदिरात जाऊ नये. शक्यतो सॉक्स घालून कोणी मध्ये जात नाही, तरीही जर चुकून माकून कोणी तसं करत असेल तर तो एक नियम आपल्याला पाळायचा आहे. देवाचं दर्शन कधीही एका हाताने घेऊ नये. आपल्याला दोन हात दिलेले आहे, दोनही हात व्यवस्थित जोडायचे आहे, आपल्या हृदयाशी लावायचे आहे आणि अशा पद्धतीनेच कुठल्याही देवतेला नमस्कार आपल्याला करायचा आहे. त्यानंतरचा नियम असा आहे की आता समजा आपण मंदिरात गेलो आणि त्या ठिकाणी आपला कोणी नातेवाईक भेटले किंवा आपल्यापेक्षा जे मोठे आहे ते जर भेटले आणि आपल्याला आता आपल्या हिंदू धर्मामध्ये सवय आहे की आपल्यापेक्षा कोणी मोठे भेटले तर आपण त्यांना नमस्कार करतो, पण मंदिरामध्ये जर तुम्हाला कोणी भेटत असेल तर मंदिरामध्ये चुकूनही कुणाला त्या ठिकाणी नमस्कार करायचा नाही, कारण मंदिरामध्ये देवाची जागा सगळ्यात वरती आहे. देवासमोर आपण सगळे सारखेच असतो, त्यामुळे देवासमोर दुसरा कोणाला मोठेपणा द्यायचा नाही. तुम्हाला जो काही मानपान द्यायचा असेल तो तुम्ही त्यांच्या घरी जाऊन देऊ शकता किंवा तुमच्या स्वतःच्या घरी बोलावून देऊ शकता, परंतु मंदिरामध्ये कुणाच्याही पाया पडायच्या नाही. आपलं डोकं ठेवण्याचं एकमेव ठिकाण फक्त आपले स्वामी महाराज असायला हवे किंवा तुम्ही ज्या मंदिरात जात असाल तिथलं दैवतच असायला हवं.
त्यानंतर दर्शन घेऊन झाल्यानंतर देखील आपण त्या ठिकाणी पाय धुवायचे नाही. जाताना आपण आवर्जून पाय धुवावे, परंतु निघताना मात्र त्या ठिकाणी कधीही पाय धुवून निघू नये.
घरी आल्यानंतर देखील मंदिराचा एक नियम आपल्याला आवर्जून पाळायचा आहे. घरी आल्यानंतर आपल्याला दहा मिनिट का होईना बसायचं आहे आणि मग आपले हातपाय धुवायचे आहे. आल्या आल्या लगेच जर आपण हातपाय धुवत असू तर ते कुठेतरी नियमांच्या विरोधात जातं, त्यामुळे हा नियम देखील आपल्याला पाळायचा आहे. तर स्वामी भक्त हो, मंदिरात जाण्याचे मंदिरात जाण्याचे हे छोटे छोटे नियम आहे ते आपण नक्कीच पाळायला हवे. या व्यतिरिक्त मंदिरात जाणं रोज गरजेचं आहे का? तर हे बघा, प्रत्येकाला रोज रोज मंदिरात जाणं शक्य नसलं तरीही कधीतरी आपण आवर्जून मंदिरात जावं, दर्शन घ्यावं. तुमच्या घराजवळ स्वामींचं केंद्र असेल तुम्ही तिथे जा, किंवा कुठलंही गणपती बाप्पांचं मंदिर असेल तिथे जा. बघा, मंदिरात गेल्यानंतर जे समाधान मिळतं ते घरी मिळत नाही, त्यामुळे कधीतरी आपण तिथे जायला हवं. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. यासंबंधी काही शंका असतील तर त्या तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.